नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहत आहात. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, या आमचे काही मित्रमंडळी आहेत आणि आम्ही चाललो आहोत आज या भीमाशंकरच्या दर्शनाला, जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले हे भीमाशंकर. जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला, हे पहा दिसत असाल तुम्हाला हे आमचे काही सहकारी मित्रमंडळी आणि असे आम्ही पाच सहा जण मिळून आम्ही ह्या भीमाशंकर दर्शनाला निघालो आहोत. तर मित्रांनो, ही लाईन दिसत आहे तुम्हाला, अगदी लांबच लांब लाईन लागलेली आहे आणि वातावरणसुद्धा अतिशय सुंदर आहे. रिमझिम पाऊस आणि संपूर्ण ह्या डोंगरावर पसरलेले हे धुकं हे पाहून तर अतिशय मन आनंदी होऊन जातं. तर मित्रांनो, तुम्ही जर कधी येत असाल तर या श्रावण महिन्यात या इथलं वातावरण अतिशय सुंदर असतं. तर मित्रांनो, आम्ही दिसत असाल तुम्हाला, आम्ही एका थोड्या टपरीवर सकाळचा टाईम आहे त्याच्यामुळं चहासाठी थांबलो आहे. तर मित्रांनो, हे दिसत असाल तुम्हाला, हे पाच सहा जण हे आमची संपूर्ण मित्रमंडळींची टीम आहे. हे आम्ही आज या श्रावण महिन्याच्या सोमवारच्या दर्शनासाठी आलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण दर्शन दाखवणार आहे. तर हे भीमाशंकरचं मुख्यद्वार, प्रवेशद्वार इथे ही कमान लावले लावले आणि ह्या कमानीपासून ह्या मंदिराचा सुरुवात होते. तर हे शे दर्शनाच्या लाईनीच्या जवळच हे एल सी डी दाखवण्यात एल सी डी लावलेली आहे. ते एल सी डीवर आपल्याला जे गाभाऱ्यातलं दर्शन गाभाऱ्यातलं सी सी टी व्हीद्वारे हे आपल्याला दिसतं. तर मित्रांनो, ही अशी लांबच लांब ही साधारण अडीचशे ते दोनशे पायऱ्या अशा साधारण ह्या रस्त्याला एवढ्या पायऱ्या क्रॉस करून आपण मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत जातो, मंदिराच्या परिसरात जातो. तर मित्रांनो, अशी या श्रावण महिना असल्यामुळे गर्दी खूप आहे, लांबाची लांब लाईन आहे. तर मित्रांनो, आम्ही लवकर लाईन लावलेली आहे. तुम्हाला काय जर घ्यायचं असेल तर ह्या आजूबाजू दोन्ही साईडला संपूर्ण खेळण्याचे सुद्धा दुकान आहेत आणि पेढ्याचे, काय फुलांचे सुद्धा, म्हणजे सर्व काय आपल्याला ह्या दर्शनाच्या ह्या कमानीमध्येच हे सर्व भेटून जातं. तर मित्रांनो, हे आम्ही साधारण एक दीड तासाच्या कालावधीत आम्ही दर्शनाला उभे आहोत. तर आम्ही आता मंदिराच्या गाभाऱ्याच्या जवळ आलेलो आहोत. तर मित्रांनो, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मधला व्हिडिओ दाखवू शकणार नाही. पण मित्रांनो, तरीसुद्धा तुम्ही जर पाहत असाल तर ह्या भीमाशंकर एल सी डीद्वारे आपण दर्शन करू शकता. आणि ह्या ज भीमाशंकर ज्योतिर्लिंग असं आहे की इथं आपल्याला साक्षात महादेवाच्या पिंडीला हात लावून अभिषेक करून दर्शन घेता येतं. तर मित्रांनो, असा ह्या भीमाशंकरचं दर्शन आणि पुढची ट्रॅक आहे आपली. तर मित्रांनो ते आहे भीमाशंकर. साधारण ह्या मंदिराच्या मंदिराच्या बाहेर पाठीमागच्या बाजूने हा एक असा घनदाट जंगलातून जाणारा रस्ता हा गुप्त भीमाशंकरकडे जातो. तर ते आपण पाहणार आहोत. हे पहा, या आमचे मित्रमंडळी आम्ही गुप्त भीमाशंकरकडे निघालो आहोत. आणि जंगल तर अतिशय घनदाट घनदाट झाडे, संपूर्ण वातावरणसुद्धा सुंदर आहे. आणि ह्या असं पाऊलवाट, ही पाऊलवाट शोधत शोधत आम्ही ह्या गुप्त भीमाशंकरकडे निघालो आहोत. तर मित्रांनो हे पहा, दिसत आहे तुम्हाला खूप अशी घनदाट झाडे आहे, पक्ष्यांचा किलबिलाट आणि वानरांचा सुळसुळाटसुद्धा या जंगलात आपल्याला पाहायला भेटतो. तर मित्रांनो हे दिसत असेल तुम्हाला, हे आमचे मित्रमंडळी आनंद साजरा करत रिमझिम पावसात ओले होत चिंब भिजत आनंद घेत आम्ही ह्या डोंगराच्या घनदाट रस्त्याच्या झाडा निघालो. हे पहा मित्रांनो, इथं तुम्हाला हे वानर दिसत असेल. या असं वानराचा सुद्धा सुळसुळाट आहे. भरपूर काय प्राणी आपल्याला पाहायला भेटतात, पक्ष्यांचा किलबिलाट. आणि हा असा साधारण कच्चा रस्ता, हा साधारण अर्ध्या तासाच्या अंतरावर हा रस्ता एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. रस्तेसुद्धा खूप आहे, पण इथं हे जे निशाण लावण्यात आलेलं आहे, या असा रस्त्याने झाडांना हे लाल कपडा बांधलेला आहे. जिथे लाल कपडा दिसेल तुम्हाला तर त्याच्या हिशोबाने का आपला रस्ता हा ओके आहे. तर मित्रांनो असं खूप जंगलात हा रस्ता आहे आणि ह्या ही ओळख म्हणून ह्या झाडाला कपडे बांधण्यात आले. त्या कपड्याच्या सहाय्यानेच आपण ह्या गुप्त भीमाशंकरकडे जाऊ शकतो. तर हे अतिशय खूप मध्ये आहे. तर हे मित्रांनो दिसत आलं तुम्हाला, हे पहा इथं हे गुप्त भीमाशंकर आहे आणि त्या गुप्त भीमाशंकरचं हे पहा खालच्या साईडला हे हे जलाशय ह्या नदीचा, या भीमाशंकरच्या गुप्त भीमाशंकरच्या पिंडीवर सतत ह्या पाण्याचा अभिषेक होत असतो. आणि ह्या वानरसुद्धा माकडंसुद्धा खूप भरपूर प्रमाणात हे पहा सुळसुळाट माकडंसुद्धा जे खाण्यासाठी तळमळ करीत असतात. मित्रांनो हे पहा पाणी किती आहे, पाणी दिसत असेल तुम्हाला. इथे हे गुप्त भीमाशंकर हे गुप्त पिंड रूपात विराजमान आहे आणि त्याचं सुद्धा त्या वरतून पडणारा पाण्याचा पाण्याने सतत अभिषेक होत असतो. तर हे आमचे संपूर्ण सहकारी टीमचे मित्रमंडळी हे सुद्धा या फोटोचा आनंद घेत आहे. कोणी तर महादेवाच्या पिंडीला अभिषेक करत आहेत भीमाशंकरचा. असा आपला ह्या भीमाशंकर दर्शनाला जर तुम्ही कधी येत असाल तर तर सांभाळून या, घाबरायचं भीतीचं काय कारण नाही. मोठा असं जंगल आहे आणि जंगलाचा जर तुम्हाला आनंद घेत येत असाल तर जंगलाचाही आनंद घ्या. जंगलात आवड असेल तर या असं इथे एक त्रिशूळ आणि या अशी पूर्ण या डोंगराच्या खाली ह्या कपारीत हे गुप्त भीमाशंकर आहे.
तर मित्रांनो, हे वांडरसुद्धा लय आणि मोसमसुद्धा वातावरण अतिशय सुंदर आहे. श्रावण महिन्याचा काळ म्हणजे रिमझिम पाऊस ह्याच आपल्याला संपूर्ण आनंद देऊन जातो. तर धन्यवाद मित्र.